माननीय आयुष्य सिंग मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी शिक्षकांचा पुणे अभ्यास दौरा विद्यार्थी आहेत की त्यांना जपानीच देतो आणि ते दोन मुलं जापानी मध्ये कन्व्हर्सेशन करत आहेत आणि ते आपण ऐकत आहोत वा नाम वा स्वरूप देस 私はハーニーは何ですか私の名前はワそうなんです。私はチキニナマなんですか私のチのニ前はイワープンです。私はカコナ名前はなんですか私のカコナマイワブわぶりです。 ああなたの父のな前たは何ですか私はのなんはなんでしかはなではなんでしたはなんではなですかわはなたしはなんではなんですか私はなんは母の名前はなんでです What,、uh, तुमचं नाव सांगा दोघ स्वरूप स्वरूप प्रवीण मुस्के स्वरूप प्रवीण मुस्के सिद्धांत राऊल भाईशंकर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा लाईक करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद